तर खासदार Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा एका गुंडाचा फोटो ट्विटवरनं शेअर केलाय. सलग तिसऱ्या दिवशी Sanjay राऊतांनी गुंडाचा फोटो शेअर केलाय. या फोटोमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत हा संबंधित गुंड दिसतोय. Sanjay Raut आपल्या ट्विटमध्ये असं म्हणतात की पुण्याचे नवे पोलीस आयुक्त महोदयांनी काल गुंडांची परेड घेऊन इशारा दिला. राजकारण्यांच्या आसपास फिरकायचं नाही वगैरे छान आहे. काही गुंड टोळ्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मिंधे गँगमध्ये प्रवेश करतात, त्यांची परेड काढणार का? हाती भगवा घेतलेले हे महात्मा कोण, असा उपहासात्मक सवाल Sanjay Raut विचारतात. संबंधित व्यक्ती पुण्यातला गुन्हेगार असल्याचं त्यांनी म्हटलंय. या व्यक्तीवरती खून, खुनाचा प्रयत्न, चोरी आणि अपहरण असे गुन्हे दाखल आहेत. मोकामधनं संबंधित व्यक्ती नुकताच बाहेर आलेला आहे. महाराष्ट्रात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य अशी टिप्पणी त्यांनी या फोटोवरती केली आहे. काल सरकारचे बाळराजे कुठे होते? त्यांच्या खास गँग सोबत सुलतानपूर रिसॉर्टमध्ये सागरसंगीत बरंच काही करत होते. या राज्याचं कठीण आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.